छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा, त्यांचे शौर्य, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेले बलिदान आत्ताच्या तरुण पिढीला समजावे यासाठी मावळा प्रतिष्ठान पेणतर्फे संभाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित छावा चित्रपट मोरेश्वर टॉकीज पेण येथे सर्वांना मोफत दाखविण्यात आला. हा चित्रपट पाहण्यासाठी तरुण वर्ग, महिला वर्ग व नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. खासदार धैर्यशील पाटील हे देखील छावा चित्रपट पाहण्यासाठी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी पुढे कसे स्वराज्य चालवले तसेच त्यांचा पराक्रम छावा चित्रपटांमध्ये दाखविण्यात आला असून हा चित्रपट नागरिकांना मोफत पाहण्याची संधी मावळा प्रतिष्ठान पेण यांनी दिल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांचे आभार मानले. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. जर का राजे आणखी वीस वर्ष जगले असते तर महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे चित्र बदलले असते, असे मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मंगेश दळवी यांनी बोलताना सांगितले. तसेच महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी असून या मातीत आम्ही जन्मलो याचा आम्हाला अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले. तांबडशेत येथील पद्माकर पाटील यांच्या दोन लहान चिमुकल्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करत गारद घेऊन छावा चित्रपट पाहायला आलेल्या सर्व नागरिकांना उत्साहित केले.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेशित ज्ञानालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
हर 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 जय भवानी, जय भवानी.
सगळ्यांना जय शिवराय. आज मावळा प्रतिष्ठान पेणतर्फे छत्रपती संभाजीराजांवरचा चित्रपट छावा हा सगळ्यांकरता मोफत प्रदर्शित करण्यात येणार आहे. खरं म्हणजे मावळा प्रतिष्ठानतर्फे एवढंच सांगतो की आपण सगळे जे काही आम्हाला सहकार्य करता, देणगी देता, अँब्युलन्स करता, त्यातला एकही रुपया खरं पहिली गोष्ट ह्याच्यासाठी वापरला गेला नाही. या शोसाठी पीटी भाऊ शिंदे, अनिल भाऊ खामकर, दिनेश खैरे, किरण पाटील, दीपक पाटील आणि मी, आम्ही सगळ्यांनी वर्गणी काढून हा शो तुमच्यासाठी केलाय. पण सगळेच मावळा प्रतिष्ठानचे सदस्य असल्या कारणानं सगळ्यांनी हा मावळा प्रतिष्ठान या नावाने आपल्या सगळ्यांना दाखवत आहोत. खरं म्हणजे आज तुम्ही आलात, सगळ्यांचं मनापासून इथं स्वागत करतो. आणि मागच्या वेळेस सुद्धा आपण संभाजी महाराजांच्यावर आलेला चित्रपट दाखवला, यावेळेला सुद्धा आपण दाखवत आहोत. त्याचं कारण एवढंच आहे की आपण ज्या महाराष्ट्रात ज्या मराठी मातीत जन्माला आलो ती किती शूर लोकांची माती होती, ही आपल्याला आपल्या मुलाबाळांना कळायला हवी. जे की इतिहासामध्ये आजवर आपण फक्त ऐकत आलो, ते आज खऱ्या आपल्याला नजरेने बघायची संधी आलेली आहे. आणि असं म्हणतात की एक म्हण रूढ झालेली आहे की राजा गेला तरी राज्य चालायचं राहत नाही. पण ती म्हण किती केवढी खोटी आहे हे एवढ्यासाठी तुम्हाला सांगतो की चांगला राजा जेव्हा जातो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज गेले, छत्रपती संभाजी राजे गेले, त्यानंतर बऱ्याचशा मावळ्यांना, बऱ्याचशा सरदारांना, अगदी संभाजी राजांच्या राणीला सुद्धा कैदेत राहावं लागलं. ज्यावेळेला चांगला राजा राज्य करतो त्यावेळेला तो गेल्यानंतर राज्यावरती परिणाम हा होतो, तो चांगल्या पद्धतीचा राज्य कधी चालत नाही. मी या निमित्ताने एवढं सांगतो की आणखी वीस वर्ष फक्त शिवाजी राजांना आणि आणखी वीस वर्ष फक्त संभाजी राजांना जर का मिळाली असती तर या जगाचा इतिहास आणि भारताचा भूगोल बदललेला तुम्हाला बघायला मिळाला असता. एवढं सामर्थ्य आपल्या मातीतल्या आपल्या राजामध्ये होतं आणि ते आपल्याला पाहावं, आपल्याला बघायला मिळावं याच्यासाठी हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. आम्ही या निमित्तानं ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो, कारण दोनशे बासष्ट लोकांचा शो होता आणि हजारो लोकांचे या निमित्ताने फोन आले, ज्यांना आम्ही देऊ शकलो नाही, भविष्यात कधी वेळ येईल तेव्हा त्यांना सुद्धा या निमित्ताने संधी देऊ. पण मी या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो की आपण मोठ्या मनाने या शो साठी सगळ्यांनी मदत केली आणि मावळा प्रतिष्ठानच्या नावाने हा शो आपण ठेवणार आहात, त्याच्याबद्दल मनापासून आपलाही धन्यवाद देतो. आणि जी लोक मनापासून उपस्थित राहिली त्यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आता एक गाणं फक्त मी घेतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.